नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत की सायली आणि कल्पना गप्पा मारत असतात. त्यांना काळजी वाटत असते ती अर्जुनची. अजून तो खाली आला नाही, पाण्याचा थेंबही पिलेला नाही आणि जेवणही केलं नाही, म्हणून कल्पना काळजीत असते. तेव्हा सायली म्हणते, हे बघा, आपले सर खूपच स्ट्रॉंग आहे, ते नक्कीच ह्या सगळ्यांना सावरतील, पुन्हा पहिल्यासारखं वावरूही लागतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्यांची मी बघते त्यांच्याशी बोलून, असं म्हणत ती पुन्हा दरवाजा वाजवायला जाते आणि दार वाजवता वाजवता अर्जुनला ती बोलत असते, काळजी करू नका अहो, तुम्ही दरवाजा उघडा. पण तो काही रिस्पॉन्स देत नाही. मग ती बोलू लागते, जर तुम्ही अन्न पाणी त्यागणार असाल तर मीही इथे अन्न पाणी घेणार नाही आणि इथेच तुम्ही जसं मध्ये बसलात तसं मीही इथे बाहेर बसून राहते, असं म्हणत ती तिथे बाहेर बसते. अर्जुनला काय वाटतं काय माहिती, मग तो हळूच येतो, दरवाजाची कडी खोलतो आणि पुन्हा जाऊन बसतो. सायलीला ते जाणवतं. मग सायली बघते दरवाजा उघडला आहे. मग तीही आत डोकावून पाहते तर अर्जुन खुर्चीवरती बसलेला असतो. अर्जुनच्या ती जवळ जाते आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागते. अहो काय झालं आहे, तुम्ही एवढं टेन्शन का घेतलं आहे? तुम्हाला सांगू, अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही खूप चांगले वकील आहात आणि तुमची वकीलही खूप चांगली आहे. पण अर्जुनला वेगळंच टेन्शन आहे जे सायलीला माहितीच नाही. अर्जुन सांगू लागतो, बार काउन्सिलिंग म्हणजे माहिती आहे का काय, खूप सिरियस मॅटर आहे हा. आणि मग सायली म्हणते, म्हणजे नक्की काय? तेव्हा तो चिडतो आणि बोलू लागतो, जर बार काउन्सिलिंगनी माझं वकिलीपत्र रद्द केलं तर मी कुठल्याही प्रकारची केस जिंकूच शकणार नाही, अगदी मधुभाऊंच्या केससारख्या केसही मी लढू शकणार नाही आणि कोर्टात माझ्यावरती कोणी विश्वासही ठेवणार नाही. मग त्यांच्या डोळ्यात पाणी येऊ लागतं. मग सायलीला टेन्शन येतं, एवढं सगळं होऊ शकतं, मग आता पुढे काय करावं हेही तिला सुचत नसतं. आणि मग अर्जुन रडता रडता म्हणतो, जर माझी वकिली गेली तर मी कधीच मधुभाऊंची केसही जिंकणार नाही आणि लढणारही नाही आणि मला सोडून तुम्हीही एक दिवस निघून जाल. असं म्हटल्यानंतर ती त्याचा हात हातात घेते, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि बसा बरं इथे, मी आलेच, असं म्हणत ती खाली जाते. इकडे रविराज खूप टेन्शनमध्ये असतात, त्यांना काळजी पडलेली असते आणि त्याचा उतरलेला चेहरा पाहून प्रिया आणि नागराज त्याच्याजवळ येतात. बाबा बाबा काय झालं आहे असं म्हणत प्रिया त्याच्याशी बोलू लागते. नागराजही म्हणतो, दादा आज तू खूप टेन्शनमध्ये दिसतोय, काही झालं आहे का? तेव्हा रविराज क्षणभर काहीच बोलत नाही. मग तो सांगू लागतो की आज महिपत जेलमधनं सुटला आणि अर्जुन आणि चैतन्यावरती बार काउन्सिलिंगही बसलेली आहे, त्यांची वकिली जाण्याची खूप शक्यता आहे. हे ऐकल्यानंतर तर प्रिया लगेच बापरे असं कसं झालं असं म्हणत तोंडाला हात लावते. बाबा आता पुढे काय? मग ती साक्षी सुटली, निर्दोष होणार का? महिपतही बाहेर आला आहे, आता अर्जुन चैतन्य काय करणार पुढे, त्यांना आपण कसं वाचवणार, त्यांची वकिली कशी जाऊ नाही द्यायची, असं सगळं प्रश्न विचारू लागते. साक्षी विरोधात काहीतरी प्लॅन असेल ना बाबा, आता आपण काय करायचे असं विचारूच लागते. तितक्यात तो सांगणारच असतो पुढची काय प्रोसेस आहे. पण लगेचच त्याला फोन येतो. फोनवर बोलत बोलत तो लगेच तिथून उठून जातो आणि लगेच नागराज आणि प्रियाची चिडचिड होते. अरे आत्ता हे सगळं सांगणार होता आणि फोन आला आणि लगेच निघून गेला. आपल्याला जी महत्त्वाची माहिती काढायची होती ती तर राहूनच गेली, म्हणून त्यांची चिडचिड सुरू होते. आणि नागराज म्हणतो, तू तर बोलत होती तुझा बाप तुझं सगळं ऐकतो, मग तुला आत्ता त्याच्याकडनं माहिती काढता नाही आली एवढी एवढीशी पण. तेव्हा दोघांमध्ये तिथे वाद सुरू होतो. मी काय करू, मी किती प्रयत्न करत होते त्याच्याकडनं माहिती काढण्याची, पण तो तिथून निघून गेला, आता माझी काय चूक. इकडे सायली छानशी कॉफी आणि चहा घेऊन आलेली असते. अर्जुनला ती म्हणत असते, हे बघा मी तुमच्यासाठी कॉफी आणली आहे, पण तो हसतच नाही. मग ती लगेच कॉमेडी करायला सुरुवात करते. आमचा चिडका बिब्बा रागावून बसलाय वाटतं, त्याला हसायलाही येत नाही, चिडका बिब्बा कुठला, असं म्हणत त्याच्याकडे ती बोलू लागते. आणि त्याला ते तिचं बोलणं ऐकून चिडका बिब्बा म्हटल्यानंतर त्याला हसायला येतं. त्याला हसताना पाहून ती म्हणते, तुम्ही असं स्माईल करत राहा, तुम्ही स्माईल केली की आम्हालाही खूप बळ मिळतं आणि तुमचा चेहरा असा हसरा पाहिला की मलाही खूप छान वाटतं. असं म्हटल्यानंतर अर्जुन म्हणतो thank you. आणि लगेच ती त्याला कॉफी देऊ लागते. कॉफी पिण्यासाठी मग तो हातात मग घेणार तितक्यात सायलीला एक युक्ती सुचते. अहो आपण एक आयडिया करूया ना, आपण चहा आणि कॉफीची मारामारी बनवूया. मग ती दोन्हीही एकत्र करते आणि अर्धा अर्धा कप करते आणि एक कप स्वतःला घेते आणि एक अर्जुनला देते. अर्जुन मनातले मनात म्हणतो, किती निरागस आहे या, काहीही युक्ती शोधून काढतात. कॉफी आणि चहाचे कधी कॉम्बिनेशन होतं का, पण ते पिल्यानंतर किती सुंदर लागतं हे फक्त मलाच माहिती आहे आणि सायलीमुळेच हा अनुभव मला मिळालेला आहे. खरंच सायली जर माझ्या आयुष्यात नसती तर मी अशा काही क्षणांमधनं बाहेरच आलो नसतो. तेव्हा सायली म्हणते, आपल्या मैत्रीसाठी आपण चेअर्स करूया, आपली मैत्री कधीही तुटणार नाही, असं म्हणत दोघं एकमेकांना चेअर्स करू लागतात. इकडे पवार वकिलांना महिपतनी बोलवून घेतलेलं असतं. पुढे आता काय करायचं, तुम्ही कसं करणार आहात असं विचारू लागतो महिपत. मग पवार वकील सांगू लागतात, बार काउन्सिलिंग बसलेले आहे, पाहू काय निर्णय होतोय. असं म्हटल्या म्हटल्या महिपतनी पवारांची कॉलरच धरली आणि खेचत खेचत म्हणू लागली, मला पाहू बघू या शब्दांची खूप चीड आहे. मला मी जसं पाहिजे तसंच मला व्हायला हवं असतं. मी जे ठरवतो ना तेच मी करतो, तसंच मला पाहिजेही असतं. आणि हे असले पाहू बघू शब्द माझ्यासमोर बोलायचे नाही हां. आणि पुढे आता तुम्ही काय करणार आहात तेही मला सांगा बरं. तेव्हा तो म्हणतो, बार काउन्सिलर काय निर्णय घेत आहे त्याच्यावरती आहे. तर महिपत सांगतो, काहीही निर्णय असो पण मला जसं मी निर्दोष आहे ते खोटे पुरावे आहे जसं सिद्ध झालं ना तसं साक्षी ही निर्दोष आहे, ते पुरावे खोटे आहे आणि ही आश्रम केस एकदाची संपून टाकायची, असंही तो पवार वकिलांना सांगू लागतो. जवळजवळ दमच देतो, म्हणजे ही केस कायमची संपलीच पाहिजे असंही आता तो पवारांना सांगत असतो पुढे काय करायचं.
इकडे बार काउन्सिलर सगळेजण वकील वगैरे आलेले असतात. तिथे चैतन्य म्हणू लागतो अर्जुनला, पाहिलंत का, तो जोशी वकीलही बार काउन्सिलिंगच्या हेड म्हणून बसला आहे. चैतन्यला टेन्शन आलं आहे, कारण अर्जुनने त्याला कालच तर मारलेलं होतं. आता जोशी वकील त्याचा बदला घेण्यासाठी त्याच्याकडे रागारागाने पाहतात, नाना परीचे प्रश्नही विचारू लागतात. तेव्हा चैतन्याला प्रश्न विचारतात, तुम्ही साक्षी बरोबर खरंच प्रेम केलं होतं की नाटक? तेव्हा तो सांगतो, मी नाटक नाही केलं, मी तिच्या प्रेमात खरंच पडलो होतो आणि त्याच्यानंतर मला तिचं खरं रूप कळलं आणि मी लगेच तिच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर तिने ही युक्ती शोधून काढली. तेव्हा अर्जुन म्हणतो, त्याला वेळी सुधारला तो, त्याला लक्षात आलं की ही साक्षी खोटारडी आहे. तो तिच्या जाचातनं बाहेर आला, त्याला तिने अडकवलं होतं, तिने त्याला नव्हतं अडकवलं. असं सगळं अर्जुन सांगू लागतो आणि बार काउन्सिलर वेगवेगळे प्रश्न विचारू लागतात. मग ते म्हणतात की तुम्ही साक्षीसोबत तुम्ही साखरपुडा केला होता, तो साखरपुडाही खोटा होता का? तेव्हा अर्जुन म्हणतो, ते काही खोटं नव्हतं, तो खरंच प्रेमात पडलेला होता, साखरपुडाही खरंच करणार होता, पण त्याचे नंतर डोळे उघडले. मग दुसरे वकील विचारतात, तुम्ही हे सगळं जे केलं ते ठरवून केलं होतं का? तुम्ही मुद्दाम सगळं घडवून आणलं? जोशी वकीलही त्याच गोष्टीवर ठाम असतात, तुम्ही खोटं बोलून साक्षीची फसवणूक केली, बिचाऱ्या मुलीच्या मनाशी खेळलात तुम्ही. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, तिने चैतन्याच्या मनाशी खेळलं, चैतन्याचा वापर ती करत होती. अर्जुन चैतन्याची बाजू मांडू लागतो. इतक्या दिवसात जे जे काही घडलं त्याच्यात चैतन्याला साक्षीने कसं अडकवलं हेही अर्जुन सांगू लागतो. चैतन्य कधीच खोटं वागत नाही, तो तिच्यावरती खरंच प्रेम करत होता, पण त्याला जेव्हा तिची खरी बाजू कळली तेव्हा त्याने माघार घेतली आणि ह्याच गोष्टीवर चिडून साक्षीने प्रेस कॉन्फरन्स घेऊन असे आरोप लावले आहे. तेव्हा मध्येच सरही बोलू लागतात, रविराज सर, की हे दोघंजणं खूप प्रामाणिक आहे, त्यांनी माझ्याकडूनच वकिली शिकलेली आहे, तेव्हा मला यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, हे कधीही कुणाशी खोटं बोलणार नाही. आजपर्यंत त्यांच्या वकिलीवर कधीही कोणी प्रश्न विचारला नाही, फक्त आता ह्या साक्षीच्या केसमुळे त्यांच्यावर नाना प्रकारचे आरोप आलेले आहे, पण मी ग्वाही देतो की माझे ज्युनियर्स कधीही कुणाचं खोटं वागणार नाही. आणि हे सगळं ऐकत असताना अर्जुन आणि चैतन्याला खूप चांगलं वाटत असतं, कारण रविराज त्यांच्या बाजूने बोलू लागला होता. सगळेजण विरोधात बोलत असताना त्यांची बाजू फक्त आणि फक्त रविराज सरांनीच घेतली. आता बाकीचे बार काउन्सिलर काय निर्णय घेतात हेही पाहणं रंजक ठरणार. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली टेन्शनमध्ये असते, अर्जुनने कुठल्याही प्रकारचा फोन केलेला नाही. कल्पनाही येऊन विचारते, आला का काही फोन, काय झालं आहे तिथे, मला तर काही कळेना, खूप टेन्शन येतं आहे असंही ती बोलू लागते. आणि कुणास ठाऊक अर्जुनने अजून फोन का नाही केला, काय घडलं असेल गं? तेव्हा सायली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही चांगलंच घडेल.
इकडे खूप टेन्शनमध्ये अर्जुन चैतन्य बाहेर फिरत असतात. त्यांच्या बाबतीत जो निर्णय येणार त्याच्यासाठी त्यांना उत्सुकताही लागलेली आहे. रविराज सरही बाहेर येतात आणि म्हणतात अजून काहीच निर्णय घेतलेला नाही, कुणास ठाऊक आता काय निर्णय घेत आहे. मग ते सगळेजण वाट पाहत तिथे बसलेले असतात. त्यातला एक वकील बाहेर येतो आणि अर्जुन रविराज सर यांना सांगतो की आता बार काउन्सिलिंगने असा निर्णय घेतला आहे की ते उद्या त्यांचा निर्णय सांगणार, आज त्यांना विचार करायला वेळ हवा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो उद्या का, आज का नाही? तेव्हा तो म्हणतो आता मला माहीत नाही, त्यांनी उद्याचा निर्णय घेण्याचा डिसिजन घेतला आहे, तेव्हा आपल्याला उद्याच कळेल काय घडतंय ते. अर्जुनची खूप चिडचिड होत असते. आता उद्यापर्यंत वाट पाहायची म्हणजे उद्या नक्की काय घडणार ह्या गोष्टीच्या टेन्शनमध्ये आपण दिवसभर राहायचं. हे सगळं काही त्या महिपत आणि साक्षीमुळंच होते. तेव्हा चैतन्य म्हणतो हे सगळं माझ्यामुळंच झालं, मीच त्यांच्यात अडकलो म्हणून हे सगळं तुझ्यावरती पण आलं. आणि तितक्यात त्याला एक फोन येतो आणि तो बाहेर निघून जातो. इकडे कल्पना सायली खूप टेन्शनमध्ये असतात. कल्पना रागारागाने देवीसमोर जाऊन उभी राहते. देवीला प्रश्न विचारते, मी तुझ्या बाबतीत कधीच काही वाईट चितलं नाही, पण तू माझं कधीच काही ऐकलं नाही. देवा, असं एवढं मोठं संकट माझ्या मुलांवर का पाठवत आहे, त्यांच्यावर दया कर असं म्हणते. तेव्हा ती रडत असते. तेव्हा सायली तिला समजावू लागते की आई असा विचार करू नका, देव आपल्या बाजूनी नेहमीच असतो मला असं म्हणत ती दिवा लावते. अर्जुन सरांच्या चांगल्यासाठी देवाकडे प्रार्थना करू लागते. लगेच दिवा विझायला लागतो. सायलीला खूप टेन्शन होतं, ती पटकन तो दिवा विझणार नाही म्हणून हात लावते आणि देवाला सांगते, ही कसली चाहूल आहे देवा, कुठलं मोठं संकट तू आमच्या घरावर आणत आहेस असं म्हणत ती देवाकडे प्रार्थना करू लागते. हे भगवंता, काहीही संकट अर्जुनवरती येऊ देऊ नको असं म्हणत ती देवासमोर हात जोडत असते. इकडे चैतन्य गायब झालेला आहे. कुणास ठाऊक काय झालं, फोन आला, बाहेर गेला, त्याच्यानंतर तो सापडतच नाही आहे. रविराज सरांना टेन्शन आलेलं आहे, नक्कीच महिपतनी त्याला गायब तर केलं नसेल ना, अशी शंका आता तो सांगू लागला अर्जुनला. अर्जुन म्हणतो हो हे होऊ शकतं असं म्हणत घाई घाई घरी बघू आपण जाऊन असं म्हणतो. घरी गेल्यानंतर चैतन्य घरी आलाच नाही हे कळतं. मग नंतर त्याची प्रेस कॉन्फरन्स टीव्हीवरती दिसते. ते पाहून खूप मोठा धक्का अर्जुन रविराज यांना बसतो. पुढे काय होणार पाहण्यासाठी बेल आयकॉन.